नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या एपिसोडपासून आपण शैलेंद्रजी यांच्याबद्दल बोलतो आहोत. गेल्या एपिसोडमध्ये मी शैलेंद्रजींबद्दल बोलले, कारण तिसरी कसम बनण्याच्या आधी शैलेंद्रजींची बॅकग्राऊंड आणि त्यांच्या मनामध्ये निर्माता बनण्याची जो विचार आला तो कसा निर्माण झाला ना, ह्याच्याबद्दल सांगणं फार गरजेचं होतं. कदाचित काही प्रेक्षकांना ते असं वाटेल की अरे तिसरी कसमबद्दल बोलायच्या ऐवजी शैलेंद्रजींबद्दल का बोलते, परंतु त्यांची चित्रपटसृष्टीतली एंट्री कशी झाली, त्याच्यानंतर ते निर्माता कसे बनले, तर हे सांगणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. तर आता या एपिसोडपासून आपण तिसरी कसमबद्दलच बोलणार आहोत. तिसरी कसम हा चित्रपट बनवायचा निर्णय शैलेंद्रजींनी का घेतला, आणि मला असं वाटतं, माझं हे पर्सनल मत आहे अर्थात, की जेव्हा ही कल्पना किंवा हा विचार शैलेंद्रजींच्या मनामध्ये आला असेल ना, त्यावेळेला कुठेतरी वाईट घडी असेल. आपण नेहमी असं म्हणतो की आपण बोलताना खूप विचार करून बोलायला पाहिजे, कुठल्या घडीला असेल की ते तथास्तु म्हटलं जातं, मग तुमची कदाचित ती तुम्ही जे बोललेलं ते खरं होतं, असं आपल्याकडे एक मान्यता आहे ही. तर ती कदाचित ना ती वाईट घडी असावी शैलेंद्र यांच्या जीवनामधली, आणि त्याचं कारण तुम्हाला माझ्या पुढच्या सगळ्या मी जी काही कथा कहाणी सांगेल, खरी कोरी कहाणी आहे मात्र ही तिसरी कसमची, त्याच्यामध्ये तुम्हाला येईल. तर ह्याची सुरुवात जी होते तिसरी कसमच्या या सगळ्या भागाची, की तो तिसरी कसम कसा बनवण्याचा निर्णय घेतला, ती होते बिमल रॉय यांच्या ऑफिसमध्ये. बिमल रॉय यांची एक पद्धत होती की ते जेव्हा नवीन चित्रपट करत असत तर त्यावेळेला चित्रपट सुरू होण्याच्या आधी जेवढ्या काही सिटिंग्स होत असत, मग त्या गाण्याच्या सिटिंग्स असोत, संगीताच्या सिटिंग्स असो, पटकथेच्या असोत किंवा अजून काही वेगळ्या क्रिएटिव्ह गोष्टींच्या सेट वगैरे या सगळ्या गोष्टींच्या सिटिंग्स असो, त्यांचं असं एक होतं की याच्यामध्ये या चित्रपटाशी निगडीत जेवढी लोकं आहेत ती सगळी त्याच्यामध्ये त्या सामील झाली पाहिजेत. म्हणजे प्रत्येकाला कळलं पाहिजे की पिक्चरमध्ये कसं बनतं आहे, कोण काय काम करतोय. बिमल रॉय परत चित्रपट बनवत होते आणि परतची सिटिंग होती ज्याच्यामध्ये शैलेंद्रजी गेले होते, कारण शैलेंद्रजींनी त्याची गाणी लिहिलेली आहेत परखची. तर त्या सिटिंगमध्ये एक नवीन मुलगा बसला होता, ज्याला कधी आधीच्या सिटिंग्समध्ये, कारण आधीच्या चित्रपटांची गाणी सुद्धा शैलेंद्रजींनी लिहिली होती बिमल रॉय यांच्या, तर त्या मुलाला काही त्यांनी फारसं बघितलं नव्हतं. तर तेव्हा तो त्यांना पहिल्यांदा दिसला. एक तरुण आहे, एक 22-23 वर्षाचा वगैरे, 25 एक वर्षाचा असेल कदाचित. आणि तो बसला होता. सिटिंग संपल्यानंतर ऋषीदांनी त्यांना सांगितलं की हा मुलगा आहे ना, ह्याचं नाव आहे बासू भट्टाचार्य आणि हा आता ना परखच्या ह्याच्यामध्ये असिस्टंट, लास्ट असिस्टंट म्हणून आता सामील झालेला आहे. मात्र मी तुम्हाला ते म्हणजे बिमल रॉय प्रोडक्शनमध्ये बासू भट्टाचार्यांची एंट्री कशी झाली, तर मधुमती चित्रपट जेव्हा बनला तर मधुमती चित्रपट सुपरहिट झालाच, परंतु त्याची गाणी जी होती सलील चौधरींनी तयार केलेली ती सुपर डुपर हिट झाली, जी आजही फेमस आहेत. आणि सलीलदाना दर महिन्याला भारतामधून आणि भारताच्या बाहेर जी भारतीय माणसं आहेत विदेशामध्ये बसलेली, तिकडनं महिन्याभरामध्ये हजारो पत्र यायची, हजारोच्या संख्येने, म्हणजे नुसतं हजारो असं म्हणण्यासाठी नाही, खरोखर हजारो एक पत्र यायची. आणि या सगळ्या पत्रांना उत्तरं देणं हे काही सलीलदांना जमत नव्हतं आणि ते त्यांचं काम पण नव्हतं, क्रिएटिव्ह माणूस आहे. तर त्यांनी एक असिस्टंट असा मुलगा ठेवला होता जो देबुदा म्हणून, देबू सेन, जे बिमल रॉय यांचे असिस्टंट एक होते, तर त्यांच्याच ओळखीने बासू भट्टाचार्यांशी त्यांना बोलवलं होतं, पाचारण केलं होतं. आणि जी सलीलदानाची चित्रपटाच्या गाण्यांची स्तुती केलेली जी पत्र यायची ती त्या पत्रांना उत्तर द्यायचं काम बासू भट्टाचार्य करत असत. बासू भट्टाचार्य यांचा एक खासियत अशी आहे ना की ते बोलायचे फार सुमधुर आणि समोरच्या माणसावरती प्रचंड इम्प्रेशन पाडायचे. त्याच्यामुळे बिमलदांसारखा माणूस की जे अतिशय अनुभवी आणि सगळे त्यांनी आयुष्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची माणसं बघितलेली आहेत, त्यांना सुद्धा बासू भट्टाचार्यांनी प्रभावी केलं होतं. परख बनायचं ठरवलं तेव्हा बिमलदांना सांगितलं होतं की ठीक आहे, मी पत्र तर लिहितो आहे, ते मी लिहीन पुढे सुद्धा सलीलदांची, मात्र मला असिस्टंट म्हणून तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये घ्या. म्हणून परखच्या ह्याच्यामध्ये असिस्टंट म्हणून बासू भट्टाचार्य यांचा समावेश झाला होता. ऋषिदा, नबेंदू घोष, असित सेन वगैरे ती त्यांची मस्करी करत होते आणि शैलेंद्रजींनी विचारलं की अरे तुम्ही या मुलाची मस्करी का करता? हा प्रश्न विचारल्यानंतर असित सेन म्हणाले की ह्याच्याकडे ना एक पुस्तक आहे, तर ते पुस्तक ना हा अगदी झोपताना सुद्धा आपले उशाशी घेऊन झोपतो आणि हे कोणाला देत नाही तो वाचायला. आम्ही याच्याकडे किती वेळा मागितलं तरी सुद्धा तो पुस्तक देत नाही. तर शैलेंद्रजींना गंमत वाटली की असं कुठलं पुस्तक आहे की हा मुलगा आहे, हा अजिबात कोणाला देत नाही आणि झोपताना सुद्धा ही उशाशी घेऊन झोपतो. म्हणून त्यांनी विचारलं बासू भट्टाचार्यांना की कसलं पुस्तक आहे तुझ्याकडे? तर म्हणे माझ्याकडे ना फणीश्वरनाथ रेणू हे फार मोठे लेखक होते हिंदीमधले. तर त्यांचं एक पुस्तक आहे मारे गए गुलफाम नावाचं, आणि ते ना माझ्या खूप अगदी मनाच्या जवळ आहे. आणि त्यातली एक कथा जी आहे तर त्याच्यावरती मी कधी दिग्दर्शक झालो तर मी त्याच्यावरती पिक्चर करण्याची माझी इच्छा आहे. तर ते फार सुंदर आहे ती कथा म्हणून. तर शैलेंद्रजी म्हणाले की मला तू देशील का वाचायला हे पुस्तक? तर बासू भट्टाचार्यांना असं वाटलं, बापरे, हे पुस्तक यांना दिलं, आत्ता पहिलीच आपली ओळख झालेली आहे आणि या माणसाने मला परत नाही केलं तर. तर शैलेंद्रजींनी ते ओळखलं त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव आणि म्हणाले की नाही नाही, मी तुला ते पुस्तक पूर्ण वाचलं की परत करेन लगेच, तू काही काळजी करू नकोस. तर बासू भट्टाचार्यांनी पुस्तक दिलं. शैलेंद्रजी घरी आले पुस्तक घेऊन आणि त्यांनी लगेच वाचायला सुरुवात केली, कारण त्याच्या मनामध्ये अतिशय कुतूहल होतं की इतकं एखाद्याला इम्प्रेस करणारं असं या पुस्तकामध्ये काय आहे. आणि त्यांनी पुस्तक वाचायला घेतलं आणि 2 दिवसामध्ये ते पूर्ण पुस्तक वाचून संपवलं आणि तेही स्वतः प्रभावित झाले. आणि त्यांनी लगेच फणीश्वरनाथ रेणू त्यांना फोन केला, मी असं असं शैलेंद्र बोलतोय. तर तोपर्यंत शैलेंद्रजींचं नाव तर झालं होतं गीतकार म्हणून. तर फणीश्वरनाथ म्हणाले की हा बोला. तर म्हणे मी ना एक तुमचं आत्ता पुस्तक वाचलं आणि त्याच्यामध्ये एक कथा आहे, तर त्या कथेवरती मला पिक्चर बनवायचं आहे, मी निर्मिती करावी कथेवरती असं मला वाटते, तर तुम्ही मला राईट्स त्याचे द्याल का? तर रेणूने अगदी कसलाही न विचार करता लगेच सांगितलं की हरकत नाही, तुमच्यासारखा जर का माणूस पिक्चर बनवणार असेल माझ्या कथेवर तर हे माझ्यासाठी ऑनर आहे, तर तुम्ही नक्कीच बनवा, मी तुम्हाला राईट्स दिले असं मी सांगतो आणि नंतर जे काय लेखी तुम्हाला मी पत्राने सुद्धा लगेच पाठवेन की मी तुम्हाला ह्याचे राईट्स दिलेत म्हणून. तर शैलेंद्रजींना आनंद वाटला की चला, आणि त्याच वेळेला त्यांनी निर्णय घेतला की मी चित्रपट बनवणार. आता ती जी कथा होती ज्याच्यावरती शैलेंद्रजींनी चित्रपट बनवायचा निर्णय घेतला, तर त्याच्यामध्ये असं होतं की त्याच्यामध्ये तो जो हिरो आहे त्या कथेचा तो 3 शपथा घेतो. म्हणून मग त्याच वेळेला शैलेंद्रजींच्या मनामध्ये आलं की ह्या चित्रपटाचं नाव तिसरी कसम असेल, कारण तीन शपथा घेतो आणि तिसऱ्या शपथेच्या वेळेला काय होतं, तर ही तिसरी कसम हा चित्रपट त्याचं नाव असेल शीर्षक. आणि दुसऱ्या दिवशी ते बिमलदांच्या ऑफिसमध्ये गेले, तर बासू भट्टाचार्य होतेच तिकडे. तर बासुदांना म्हणाले की मी असं असं राईट्स घेतलेले आहेत आणि त्याचा दिग्दर्शक तू असेल. तर बासू भट्टाचार्यांचा विश्वासच बसेना की कोणीतरी आपलं पुस्तक घेऊन गेलं आणि आता आपल्याला दिग्दर्शक म्हणून संधी देण्याचं सांगतोय की मी तुला संधी देतो म्हणून. तोपर्यंत बासू भट्टाचार्यांना दिग्दर्शकाचा काहीच अनुभव नव्हता. तर झालं हे सगळं ठरलं. मग ह्या चित्रपटासाठी आता कोण घ्यायचं असं एक विचार सुरू झाला की हिरो कोण आहे. हिरो आहे हा गाडीवान आहे गावामधला आणि जी हिरोईन आहे ती नौटंकी करणारी आहे. नौटंकी हा युपीमध्ये फार मोठा एक फॉर्मॅट आहे, म्हणजे फॉर्म आहे याचा एंटरटेनमेंटचा. जसं आपल्याकडे तमाशा असतो किंवा वग असतो तसा तिथे ते नौटंकी हा फॉर्म आहे. तर तो फार लोकप्रिय आहे आजपर्यंत सुद्धा. तर ती ती हिरोईन जी आहे ती ती नौटंकीमध्ये काम करणारी आहे. तर मोहन स्टुडिओमध्ये बिमलदांचं ऑफिस होतं. तर त्याचं जे रेकॉर्डिंग स्टुडिओ होता तिकडे, त्याच्यामध्ये एक जॉन डिक्रूस नावाचा एक रेकॉर्डिस्ट होता. तर तो दिसायला फारसा चांगला नव्हता, तो तरुणच होता. तर बासू भट्टाचार्य सांगितलं की आपण ना जॉनला घेऊन हा पिक्चर बनवूया, कारण गाडीवान आहे आणि गावातला गाडीवान आहे तर तो काही दिसायला चांगल्या असण्याची काही गरज नाही आहे, सर्वसामान्य वाटला तरी चालेल. आणि मला असं ना तर जरा वास्तववादीच पिक्चर बनवायचा आहे, तर आपण जॉनला घेऊन ते आपण करूया. तर शैलेंद्रजी म्हणाले की बरं हरकत नाहीये, ठीक आहे, आपण बघूया कसं काय वगैरे. आणि मग मग हिरोईनची भूमिका कोण करणार, तर बऱ्याच हिरोईन्सचा विचार करता करता मग असं झालं की नूतनजींना आपण विचारूया. आता नूतनजींच्या समोर जॉन डिक्रूस हे काही एक समीकरणच नव्हतं आणि नूतनजी पण तयार झाल्या नसत्या. त्याच्यानंतर मग असं झालं की जॉन डिक्रूस हे नाव बाजूला झालं आणि मग मेहमूदला घ्यायचं ठरवलं. का मेहमुद पण काही दिसायला देखणे नाहीत आणि ते गाडीवानाच्या याच्यामध्ये शोभले असते, कारण तब्येत वगैरे पण तशी चांगली होती, त्याच्यामुळे तो गाडीवानासाठी जो काही जोर लावावा लागतो लगाम खेचण्यासाठी वगैरे, ते यांनी चांगलं केलं असतं मेहमूदनी. तर मेहमूदना साईन करायचं ठरवलं. मेहमूदची बोलणी पण झाली. नूतनजींनी पण काही फारसं असं नकार दिला नाही की मेहमूद माझा हिरो आहे तर मी काम करणार नाही वगैरे. या सगळ्या बॉर्न ऍक्ट्रेस होत्या आणि आपल्या अभिनयावरती इतका विश्वास होता ना की समोर कोण आहे हा विचार करत नसत त्या. त्याच्यामुळे त्यांनी पण काही होकार दिला की मी करेन म्हणून. थोडे दिवस गेले. मग एक दिवशी शैलेंद्रजी RK मध्ये गेले स्टुडिओमध्ये. तोपर्यंत RK studio बनला होता आणि तिथे गेले आणि म्हणाले की राजींना त्यांनी सांगितलं, राज कपूरना, की राजी मैं ना अभी प्रोड्युसर बन रहा हूँ, मी असा एक फैसला केलेला आहे की मी एक पिक्चर प्रोड्यूस करणार आहे. तर राजजी म्हणाले की देखो कविराज, ये ना आपके बस की बात नहीं है. बस की बात म्हणजे ह्या अर्थाने की तू, ते म्हणाले की तू संवेदनशील माणूस आहे आणि अतिशय इमोशनल आहे, तर भल्या भल्यांचे इथे घाम फुटतो निर्माता होण्यासाठी, तर तू या वाटेला न जावं असं मला वाटतं, कारण तुझी प्रतिभा आहे, तू त्या गाण्यांमधनं सिद्ध कर.
तर नाही नाही, पण मला प्रोड्युसर बनायचंच आहे आणि मी एक नवीन मुलाला दिग्दर्शक म्हणून संधी देतो आहे आणि मी आता मेहमूदला घ्यायचं ठरवलं आहे, नूतनजींना पण माझं बोलणं झालेलं आहे. तर राजजी म्हणाले ठीक आहे, मी तुला समजवण्याचा प्रयत्न केला, पण जर का तुमची इच्छा असेल तर तुम्ही करा, मी काही मग तुम्हाला बाधा घालणार नाही तुमच्या या निर्णयामध्ये. त्यानंतर थोडे दिवस आणखीन गेले आणि एक दिवशी नूतनजी आल्या शैलेंद्रजींना भेटायला आणि त्यांनी सांगितलं की मी हा तुमचा चित्रपट नाही करू शकत. आणि त्याचं कारण असं होतं की त्या प्रेग्नंट होत्या, म्हणजे मोहनीश बहलचा जन्म त्याच्यानंतर म्हणजे त्यावेळेला झाला, तर मोहनीशच्या वेळेला त्या प्रेग्नंट होत्या आणि त्या म्हणाल्या तुमचा चित्रपट बनता बनता वेळ लागेल आणि नंतर मग मला त्याच्यामध्ये सहभागी होणं शक्य होणार नाही. बरं ते ज्या गोष्टी आहेत प्रेग्नन्सीच्या की पोट दिसतं बाईचं किंवा काही, तर ते पण चांगलं दिसलं नसतं तर तुम्हाला पण अडचण येईल. तर त्याच्यापेक्षा आता जो चित्रपट सुरू झाला नाही आहे तर त्याच्या आधीच मी चित्रपटामधनं बाहेर पडणं जास्त सोयीस्कर होईल तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. तर आता असं ठरलं की बरं ठीक आहे, आता हिरो तर मिळाला होता मेहमूद, आता हिरोईनची पुन्हा शोधाशोध करायची, मग मग कोण घ्यायचं काय, तर वैदा रेहमानच्या नावावरती सगळ्यांनी शिक्कामोर्तब केलं. कारण वैदा रेहमान डान्सर पण चांगल्या होत्या आणि नौटंकीमधली ही बाई आहे हिरोईन, तर त्यामुळे त्याच्यामध्ये डान्स वगैरे पण होते हिरोईनचे. तर त्यांनी हे केलं की आपण वैदा रेहमानना विचारूया. वैदा रेहमाननी कथा ऐकली आणि वैदा रेहमानने सांगितले की मला नाही हा पिक्चर करायचा, कारण मला आता हिरोईन व्हायचं आहे आणि मी डान्सिंगच्या रिलेटेड जर का चित्रपट केले तर डान्सर म्हणूनच माझ्यावरती शिक्का बसेल किंवा तसेच चित्रपट मला मिळतील ज्याच्यामध्ये डान्सला वाव असेल, तर मला हा चित्रपट करायचा नाही. तर शैलेंद्रजींशी गुरुदत्तची पण चांगली ओळख होती. तर शैलेंद्रजींनी गुरुदत्तना सांगितलं की बघा बघा असं आम्ही वैदा रेहमानना विचारलं, त्यांना कथा पण ऐकवली आणि त्यांनी कथा पण सांगितली गुरुदत्तना आणि सांगितलं की आमची इच्छा आहे की वैदा रेहमाननी हा चित्रपट करावा, परंतु त्या नकार देत आहेत. तर गुरुदत्त म्हणाले ठीक आहे, मी वैदाशी बोलतो. आणि गुरुदत्तनी वैदा रेहमान सांगितलं की हा अतिशय सुंदर रोल आहे आणि जरी हिरो असेल याच्यामध्ये की त्याची कथा आहे, हिरामण त्या हिरोचं नाव असतं कॅरेक्टरचं आणि हिचं हिराबाई हे कॅरेक्टरचं नाव आहे, तरी सुद्धा हिरोईनला खूप मोठा वाव आहे. फक्त गाणी म्हणण्यासाठी म्हणून हिरोईन नाही आहे, तर त्या हिरोईनचं ती नौटंकीमध्ये नाचत असली तरी सुद्धा तिला तिचं कॅरेक्टर जे आहे ते अतिशय स्ट्रॉंग आहे, तर तू हा चित्रपट कर.
आणि मग गुरुदत्तनी सांगितल्यामुळे वहिदा रेहमान यांनी हा चित्रपट करण्यासाठी होकार दिला. आता हिरोईन मिळाली. आता वहिदा रेहमान आल्यानंतर असं झालं की त्यांनी पण काही आक्षेप घेतला नव्हता की मेहमुद माझ्या समोर आहे वगैरे. पुन्हा एकदा शैलेंद्रजी बासू भट्टाचार्यांना घेऊन RK स्टुडिओमध्ये गेले की एक आपला दिग्दर्शक कसा आहे हे राज कपूरना दाखवावं, कारण राज कपुर तोपर्यंत चांगला अनुभव त्यांना मिळाला होता दिग्दर्शक म्हणून आणि खानदानी ते सगळी लोक या चित्रपट क्षेत्राशी निगडीत आहेत. तर राज कपूरनी जेव्हा नरेशन ऐकलं बासू भट्टाचार्यांचं तर ते पण प्रभावी झाले आणि त्यांनी सांगितलं की अरे हा होतकरू मुलगा आहे आणि हा फार सुंदर नरेशन करतो, तर मला असं वाटतं तू योग्य दिग्दर्शकाची निवड केलेली आहेस म्हणून. शैलेंद्रजींना पण आनंद झाला की चला आपण एक बासू भट्टाचार्यावर विश्वास ठेवून काही फारशी ओळख नसताना, त्याचं काम माहिती नसताना आपण त्याला दिग्दर्शक म्हणून घेतलेलं आहे, तर आपली योग्य निवड झालेली आहे असं राज कपूरच खुद्द सांगतायत. त्यानंतर शैलेंद्रजींनी महालक्ष्मीला फेमस स्टुडिओमध्ये एक ऑफिस घेतलं भाड्याने आणि त्यांनी एक अनाऊन्स केलं चित्रपटाच्या विषयी, जी चित्रपट मॅगझिन्स त्या काळामधली होती, स्क्रीन वगैरे त्याच्यामधून, की मी असं असं चित्रपट करतो आहे, प्रोड्यूस करतो आहे आणि मला वितरक पाहिजे आहेत माझ्या चित्रपटासाठी. तर एक अशी पण पद्धत आहे की बरेचसे चित्रपट वितरक जे असतात ते चित्रपट सुरू होण्याच्या वेळेलाच त्याच्यामध्ये एक आपली इन्व्हेस्टमेंट करतात आणि बरेचसे ती जाहिरात वाचल्यानंतर अनेक वितरक शैलेंद्रजींच्या ऑफिसमध्ये आले आणि एका आठवड्यामध्ये 1 लाख रुपये जमले. सगळ्यांनी काही टोकन मनी जे काही दिलं होतं की आम्ही वितरण करू तुमच्या चित्रपटाचं, त्याची जी अमाऊंट जी होती ती 1 लाख रुपये जमली. त्याचाही शैलेंद्रजींना आनंद झाला. चित्रपट सुरू होण्याचं तर गाणी आधी केली, तर शंकर जयकिसन बरोबर त्यांनी आधी काम केलं होतं RK बॅनरसाठी, त्याच्यामुळे चित्रपटाचं संगीत शंकरजी किसन देणार हे नक्की होत झालं होतं. ती गाण्यांचं ठरलं, शैलेंद्रजी स्वतः गीतकार होते त्याच्यामुळे त्यांनी गाणी लिहिली. मात्र असं नाही की मी गीतकार आहे आणि मी चित्रपट बनवतो आहे तर माझीच गाणी सगळी असावीत. त्यांनी हसरत जयपुरी, त्यांचे मित्र होते चांगले हसरत जयपुरी, आणि त्यांनी पण RK मधली गाणी लिहिली होती, तर त्यांना बोलवलं आणि त्यांच्याकडनं 2-3 गाणी त्यांनी लिहून घेतली आणि त्याची गाण्याचं रेकॉर्डिंग वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर पुन्हा एक दिवस असं झालं की सहज भेटण्यासाठी की आता चित्रपट सुरू करणार आहोत वगैरे हे सांगण्यासाठी शैलेंद्रजी RK स्टुडिओमध्ये गेले. राज कपूरना भेटल्यावरती थोडंसं औपचारिक बोलणं झालं आणि राज कपूरनी एक प्रश्न विचारला की शैलेंद्रजी, आपका हिरामण मैं हूँ. हिरामण हे कॅरेक्टरचं नाव आहे तिसरी कसमच्या. तर आपका हिरामण मैं हूँ. शैलेंद्रजींना कळलंच नाही की काय बोलतायत राज कपूर की हिरामण मैं, तर मैं समझ नहीं पाया राजजी. तर म्हणे तुमचं चित्रपट जो आहे ना त्याचा हिरो म्हणून मी काम करणार. आता त्यावेळेला राज कपूर स्टार बनले होते आणि बाहेरच्या RK शिवायच्या चित्रपटांमध्ये जेव्हा ते काम करत तेव्हा चांगले त्यांचं मोबदला जो घेत असत त्याची अमाऊंट बऱ्यापैकी मोठी होती. तर शैलेंद्रजींना ही गोष्ट माहिती होती. तर शैलेंद्रजी म्हणाले की राजजी तुम्ही स्टार आहात आणि माझा चित्रपट जो आहे ना तो मला एक साधारणतः 5 लाखाच्या आतमध्ये बनवायचा आहे, तर मला तुमची काही जो मोबदला आहे ती रक्कम देणं काही शक्य होणार नाही. तर राज कपूरनी विचारलं, आपके पास 1 रुपया है? तर शैलेंद्रजींना पुन्हा काही बोध झाला नाही. तर ते म्हणाले हां है ना. तर बोले आप निकालो वो 1 रुपया पॉकेट से. शैलेंद्रजी वॉलेटमधनं 1 रुपया काढला. तर म्हणे मुझे दे दो, असं करून हात पुढे केला राजजीने. शैलेंद्रजीने ती त्यांच्या हातावरती 1 रुपया ठेवला. तर राज कपूर म्हणाले हा माझा मोबदला, मी ह्या चित्रपटासाठी हा 1 रुपया घेतलेला आहे, ह्याच्यावरती मी तुझ्याकडनं एकही जी रक्कम आहे ती काही घेणार नाही, एकही रुपयावरती घेणार नाही, 1 रुपयामध्ये मी तुझ्या चित्रपटामध्ये काम करेन. आता ते झालं. आता राज कपूर सारखा स्टार माणूस स्वतःहून सांगतोय की मी तुमच्या चित्रपटामध्ये काम करेन आणि 1 रुपया घेईन मोबदला, तर कोण नाही म्हणणार आहे. तर त्याच वेळेला शैलेंद्रजी सांगितले की हरकत नाही, तुम्ही काम करा. त्यापुढे काय झालं, ती सगळी झालं की आता राज कपूर मिळाले हिरो म्हणून, वहिदा रेहमान सारखी चांगली अभिनेत्री हिरोईनच्या स्वरूपामध्ये आली होती, बाकीची कलाकार जे आहेत ते सगळे जमले होते, इफ्तेखार, किशन धवन वगैरे, त्यांची पण सगळ्यांची निवड झाली होती, दुलारी. तर आता पुढे काय झालं, मुहूर्त कसा झाला आणि मुहूर्तानंतर शूटिंग कसं सुरू झालं ना, ते फार इंटरेस्टिंग आहे. तर ते मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा तिसरी कसमची ही सिरीज मायाजालमध्ये. धन्यवाद.